मुसळधार पावसाचं झोडपणं सुरू आहे. पाऊस सुरू आहे जोरदार. छत्रपती संभाजीनगर जालना महामार्गावरील मात्रेवाडी शिवार या ठिकाणी जोरदार पाऊस सुरू आहे. रात्रीचे पावणे एक झालेला आहे. Tv. बुलंद सेना स्वराज्याचा बुलंद आवाज आपण बघतोय. जालना छत्रपती संभाजीनगर महामार्गावर जोरदार मुसळधार पाऊस सुरू आहे. विजा चमकत आहे आकाशामध्ये. Tv. बुलंद सेनेवर आपण या सगळ्या लाईव्ह प्रत्यक्षामध्ये बघतोय. आज लोकसभेचा शेवटचा दिवस आहे जालना लोकसभेकरता उमेदवारी दाखल करण्याचा. काल जालना लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे आणि त्याचबरोबर रावसाहेब दानवे जे महायुतीचे उमेदवार यांनी उमेदवारी दाखल केलेली आहे. आपण ही पावसाची बातमी बघतोय. जालना शहरातील आणि बदनापूर हायवेवर मात्रेवाडी शिवारात आणि शेलगावच्या हद्दीमध्ये पाऊस सुरू आहे. हा उड्डाणपूल आपण बघतो Tv. बुलंद सेनेवर. पाऊसच पाऊस इथं अक्षरशः दिसतोय. जोरदार पाऊस सुरू आहे. वाहतुकी तुरळक सुरू आहे. रात्रीचा एक वाजलेला आहे. Tv. बुलंद सेनेवर जालना छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील ही वस्तुस्थिती आपण दाखवत आहोत. याला.